बंदी आहे. कायदे अजून कडक केले जाणार आणि जे जे गाय असेल, बैल असेल, त्यांची ज्या पद्धतीनं अवैध पद्धतीनं हत्या होते त्या विरोधात कायदे करणार. खरं तर शेतकऱ्याला, शेतामध्ये राबणाऱ्याला मदतीचा हात म्हणजे ज्या पद्धतीचं बैलाचं काम आहे, ज्या पद्धतीनं गाईचं सहकार्य आहे, खरं तर गाय असेल, बैल असेल, म्हैस असेल, ही दूध देणारी दुभती जनावरं शेतकऱ्यांचं जोडधंदा म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. परंतु ज्यावेळेस हीच जनावरं भाकड होतात त्यावेळेस शेतकऱ्याकडे पर्याय उरत नाही. या जनावरांचं काय करायचं आणि मग त्यांच्या माध्यमातून ही सगळी भाकड जनावरं जी आहेत ती विकली जातात. जनावरांच्या बाजारामध्ये विक्रीला आणल्यानंतर बाजार मूल्यानुसार त्यांना दोन रुपये मिळतात. आता शेतकरी भाकड जनावरं सांभाळू शकत नाही, तर चारा असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा त्यांना शेतकऱ्यांना त्यांच्याकडून मिळणारं उत्पन्न असेल, हे जर बंद झालं तर त्यांच्याकडे दुसरा पर्याय राहत नाही. तरी सुद्धा कुठलाही शेतकरी स्वतः गाय असेल, बैल असेल किंवा गायीच्या पासून जे काही जन्म घेणारी वासरं असतील, तो कधीच खाटकांना, कसायांना ते स्वतः शेतकरी कधीच जनावरं विकत नाहीत, लक्षात ठेवा. ही बाकीची मंडळी ते जनावरांना बरोबर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी भाकड जनावरं विकत घेणारी काही दलाल मंडळी असतात आणि त्यांच्याकडून मग दुसऱ्याला विकली जातात. विकल्यानंतरचा प्रवास सुरू होतो तो म्हणजे खटकांकर ही जनावरं घेऊन जाण्याचा. गोरक्षक नावाची एक फार मोठी सिस्टीम शहरांमध्ये खास करून काम करते. का तर गोरक्षकांना बऱ्यापैकी दोन्हीकडून पैसे मिळतात. तुमच्या लक्षात आलं असेल, खाटकांमध्ये सुद्धा स्पर्धा असते आणि कोंढव्यात किंवा पुण्याचं थोडंसं उदाहरण देऊयात, बऱ्याच जणांना जनावरं पकडतात म्हणून सुद्धा हप्ते मिळतात आणि बऱ्याच जणांना पकडल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी पैसे मिळतात.
पण याच्यात फायदा आणि नुकसान कुणाचं होतं? तर ज्यांनी जनावरं घेऊन खटकापर्यंत आणतात, खरं तर गोवंश हत्या खरंच बंदीच असली पाहिजे, परंतु भाकड जनावरांचं करणार काय आणि ती खाणारी मंडळी सुद्धा कोण आहे? ज्यावेळेस आज विधिमंडळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं याच्यावर अजून कडक कायदा केला जाणार, स्पेशल कायदा केला जाणार म्हणून चर्चा झाली किंवा अजून होईल, त्याच पद्धतीनं बाहेर मात्र पोलिसांशी संगनमत करून सेटलमेंट करून पैसे त्या ठिकाणी कमवणारे सुद्धा बरेच झालेत. त्यांना तुम्ही काहीही नाव द्या, मला यांच्याबद्दल चर्चाच नाही करायची. हे नुसते रक्षक म्हणून रस्त्यावर असतात. यांचा जर सीडीआर तपासला तर ज्यांच्याकडून हप्ते घेतात ते सगळे खाटीक लोक, कसाई लोक, त्यांच्याकडूनच हे पैसे खातात. सगळेच खात असतील असं मला म्हणायचं नाही, परंतु बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी अशी जर परिस्थिती असेल तर मात्र याच्यावर चर्चा झाली पाहिजे, विचार झाली पाहिजे. तर गाय हमारी माता हे म्हणणारे गायीचं रक्षण करतात का, गायी सांभाळतात का, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. जो बैल काम करत नाही तो बैल सांभाळून बघा, त्या बैलाला कसं सांभाळावं लागतं, त्याची अवस्था काय हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जी गाय दूध देत नाही ती भाकड जनावरं शेतकरी कशा पद्धतीनं सांभाळतोय हे सुद्धा समजून घ्या. आणि आता राहिला प्रश्न ती भाकड जनावरं किंवा दूध देणारी जनावरं, एखादा वय झालेला माणूस जर काहीच करू शकत नसेल तर मी कुठल्याही गोरक्षकाला नाव ठेवत नाही, पण त्या शेतकऱ्यांचे दुःख तुम्ही आम्ही समजून घेणार आहोत की नाही? शहरात बसून तुम्हाला शेतकऱ्यांचे दुःख कळणार नाहीत. शेतकऱ्यांच्या पोटी जन्म घेऊन ग्रामीण भागात त्यांचं आयुष्य कशा पद्धतीनं असतं हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. फक्त दुर्दैव एवढंच आहे, जी गाय जो बैल खटकांपर्यंत येऊन जो त्या त्याची गोहत्या केली जाते, गोवंश हत्या केली जाते, आज गायींची बैलांची संख्या सुद्धा तितकीशी कमी झालेली आहे हे सुद्धा विसरता येणार नाही. परंतु दुसऱ्या बाजूला चांगल्या बैलांना, चांगल्या गायीला सुद्धा पूर्वी हजारोंचा भाव असायचा, आता लाखो रुपये मोजावे लागतात, तेव्हा चांगल्या गायी सुद्धा मिळतात, तेही गावरान देशी गायी. मला सांगा, काही गोरक्षकांचं जनावरं सांभाळण्याचं सुद्धा त्या ठिकाणी मी बरेच गोठे त्या ठिकाणी पाहिलेत. बऱ्याच गायी सांभाळतात म्हणून त्यांना देणगी सुद्धा भरमसाठ मिळते. परंतु माझा स्पष्ट आरोप आहे किंवा कदाचित वेळ आली, काही दिवसापूर्वी कात्रजला तिथल्या माजी नगरसेवकांनी तिथल्या सगळ्या गायी सांभाळणाऱ्या त्या माणसाचा, कदाचित जोशी किंवा काहीतरी नाव होतं त्याचं, काहीतरी असेल, त्याचा भांडाफोड केला होता. कारण तोच सगळ्या गायीचं रक्षण करतो, सांभाळतो म्हणून गोळा करत होता आणि तोच नंतर खाटकांना देत होता. काही जण शंभर टक्के प्रामाणिकपणे सांभाळ करतच असतील, त्याच्याबद्दल पण मला दुमत नाही. परंतु माझे मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, गायीसाठी, बैलांसाठी किंवा गोवंश हत्येसाठी तुम्ही कायदा करणार, करा बिलकुल, पण गाय आणि बैल सांभाळणारा जो या जगाचा पोशिंदा आहे शेतकरी, त्या शेतकऱ्यांच्या पिकाला सुद्धा हमीभाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्याला सुद्धा जो उत्पादित माल करतोय त्याला जर किंमत मिळाली, दोन चार रुपये त्याला जर जास्तीचे मिळाले, तर तो कधीच कुठल्या स्वतःच्या जनावरांना, ज्या जनावरांना तो मुलाबाळांसारखं प्रेम करतो, लहानाचं मोठं करतो, त्यांच्याकडून सुद्धा उत्पादन घेतो. एका गाईच्या पाच गाई दहा बैल केलेले सुद्धा शेतकरी आहेत. गाय आणि बैल एक जर जोडी असेल तर त्याचे पाच दहा जोडी करणारे सुद्धा आहेत. त्यांना आर्थिक बळ कोण देणार, त्यांच्या पाठीशी कोण राहणार, याच्यावर कधी विचार होणार आहे की नाही? कायदे सभागृहात केले पाहिजेत, कायदे सभागृहात कराच, पण शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे करावेत एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.